सिद्धार्थ गौतम, संत चार्वाक्य, संत रविदास, पैगंबर साहेब, महाराष्ट्राच्या मातीतील खराखुरा संत संत तुकाराम महाराज, राजमाता जिजाऊ, छत्रपती शिवाजी महाराज, ज्यांनी तुमच्या आमच्यापर्यंत छत्रपती शिवाजी महाराज पोहोचवला आणि खऱ्या अर्थानं बहुजनांची चळवळ या मातीत उभी केली, ते खरेखुरे महात्मा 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 ज्योतिबा फुले, ज्ञानज्योती सावित्रीमाई, राजर्षी छत्रपती शाहू महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, त्यागमूर्ती माता रमाई आणि ज्या महामान्यामुळे खरे खऱ्या अर्थानं आपली मुक्ती झाली आणि आपण समानतेच्या समानतेमध्ये आलो, प्रवाहात आलो, ते the symbol of knowledge, ज्ञानाचे प्रतीक, विश्वभूषण, विश्वरत्न कायदे आझम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आजच्या या सभेसाठी उपस्थित Republican Party of India Ambedkar पक्षाचे अधिकृत उमेदवार दिपक भाऊ निकाळजे, आदरणीय सुनीताताई आणि उपस्थित या मंचकावरील सगळेच निळ्या झेंड्याच्या विचाराचे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचे, पुरोगामी विचारांचे सगळेच भीमसैनिक आणि समोर उपस्थित या चेंबूरमधील पी एल लोखंडे रोडमधील माझ्या समाजाचे तरुण, ज्येष्ठ आणि उपस्थित माझ्या आया भगिनी, सगळ्यांना मानाचा क्रांतिकारी जय भीम, जय भीम, जय भीम. खरं तर आज माझी तब्येतच बरी नव्हती, आज सभेला येईल काही नाही मला माहितीच नव्हतं आणि नॉर्मली म्हणजे साधंही बोलता येत नव्हतं. मला डॉक्टरने आज सांगितलं होतं की आज आरामच करा, पण एक रक्तातली चळवळ असते ना, गळ्यातला हा निला स्कार्फ म्हणाला तिथे निळ्या झेंड्याची अस्तित्वाची लढाई चालू आहे. गळ्यातला निला स्कार्फ म्हणाला तिथे निळ्या झेंड्याची अस्तित्वाची लढाई चालू आहे आणि तू या हॉस्पिटलमध्ये काय थांबला, चालू. आणि बाबासाहेबांना स्मरून सांगतो, खरंच आज बऱ्याच दिवसांनी आज सगळा निळा सैलाब बघितला आणि एक वाटलं, मला तर वाटलं होतं कदाचित मी भाऊंना बोलणार तो भाऊ मी आज बोलणार नाही, पण तुमच्या प्रत्येकाच्या गळ्यातला निळा स्कार्फ, तुमच्या प्रत्येकाच्या गळ्यातला जय भीमचा स्कार्फ, हे सगळे निळे झेंडे बघून एक नवीन चेतना ऊर्जा निर्माण झाली. की आज जो इथे येण्याचा निर्णय घेतला तो योग्य घेतला. या महाराष्ट्रामध्ये फक्त महायुती आणि महाविकास आघाडीची चर्चा आहे. बंधूंनो भगिनींनो, आपण यांच्या चर्चेत कुठंच नाही.
आपण यांच्या चर्चेत कुठंच नाही. परंतु जर आपल्याला आपलं अस्तित्व शाबूत ठेवायचं असेल, जर आपल्याला आपल्या आन बान निळ्या झेंड्याचा सन्मान निदान चेंबूर विधानसभेत का होईना जर शाबूत ठेवायचा असेल तर तुमच्या माझ्या विचाराचा आमदार, निळ्या झेंड्याच्या विचारांचा आमदार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा आमदार हा विधानसभेत पाठवणं गरजेचं आहे. हा विधानसभेत पाठवणं गरजेचं आहे. आम्ही रस्त्यावरची लढाई लढतोय, जिथे अन्याय अत्याचार झाल्यावरती आम्ही तिकडे पोहोचतोय, किंबहुना तिथल्या प्रशासकीय व्यवस्थेला हलवण्याचं काम करतोय. पण खऱ्या अर्थानं भाऊंना मी त्या दिवशी बोललो पत्रकार परिषदेत की खऱ्या अर्थानं आमच्या त्या लढ्याला यश तेव्हाच येईल की ज्यावेळी आमच्या हक्काचा आमदार विधानसभेत आमचे तारांकित प्रश्न, विधानसभेत आमच्या विकासाचे प्रश्न, विधानसभेत आमच्या आरोग्याचे प्रश्न, विधानसभेत आमच्या मुलांच्या शिक्षणाचे प्रश्न ज्यावेळी मांडणारा असेल, हक्कानं मांडणारा असेल, त्यावेळी खऱ्या अर्थानं मला असं वाटतंय माझ्यासारख्यांनी ज्यांनी चळवळीसाठी आयुष्य समर्पित केले त्यांच्या लढ्याला यश येईल, त्यांच्या लढ्याला यश येईल. आपण इतरांच्या दारात जायचं काय? अरे काँग्रेसवाल्यांना आम्हाला मदत करा, बाकीच्या पक्षांच्या दारात जायचं, राष्ट्रवादीवाल्यांना आम्हाला मदत करा. आपल्याला मराठीमध्ये एक म्हण आहे जुनी, ज्याची जळते त्याला कळते, ज्याची जळते त्याला कळते. अरे आपल्यावरती अन्याय होतोय, आपल्या मुलांची दिवसा ढवळा हत्या केली जाते, मुलींच्या आबरू लुटल्या जातात, वस्तींवरती हल्ला होतोय, कुठला मायचा लाल विधानसभेत आवाज उठवतोय सांगा मला. आणि विधानसभेत तुमचा माझा जर आवाज उठवायचा असेल, जर विधानसभेत समाजाचा आवाज उठवायचा असेल, इथे मुस्लिम बांधव आहेत फार मोठ्या संख्येनं. भाई बाबा साहब आंबेडकर ने जब संविधान लिखा तो पहला वर्ड से डाला, India is a secular country, India is secular country. Bharat हे धर्मनिरपेक्ष राष्ट्र आहे. मी या चेंबूर विधानसभेतल्या, मैं इस चेंबूर विधानसभा के मुसलमानों को गुजारिश करता हूं, विनती करता हूं कि मेरे मुस्लिम भाइयों, वक्त अभी आया है, वक्त अभी आया है कि वापस अपने हक का इंसान, जिस बाबा साहब अंबेडकर ने इस देश को हिंदू राष्ट्र होते होते बचाया, जिस बाबा साहब अंबेडकर ने इस देश को धर्मांध शक्ति से बचाया, अगर बाबा साहब अंबेडकर ने संविधान में धर्मनिरपेक्ष का, सेकुलरिज्म का अगर वो बात डाली नहीं होती तो ये हरामखोर लोग मुसलमानों को इस देश में रहने नहीं देते.
और उसी नीले झंडे के उम्मीदवार, उसी डॉक्टर बाबा साहब अंबेडकर के रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया के उम्मीदवार दिपक भाऊ है. मैं चेंबूर विधानसभा के सभी मुसलमानों को अपील करता हूं कि अगर आपके हक के लिए, आपके न्याय के लिए, आपके सम्मान के लिए अगर विधानसभा में कोई आवाज उठेगा तो उस शख्स का नाम है दिपक भाऊ निकाळजे. मी इथल्या दलितांना सांगतो की याच्या त्याच्या दारात जाण्याचं बंद करा. पर्याय नव्हता त्यावेळी वेगळी गोष्ट, पण आता तुमच्या समोर खंबीर पर्याय, तुमच्या हक्काचा माणूस ज्याला तुम्ही दिवस रात्र कधी जाऊन बोलू शकता, भाऊ असा असा विषय घडलेला आहे. आपल्या सगळ्यांना विनंती करतो, भाऊंची निशाणी ऑटो रिक्षा आहे आणि या ऑटो रिक्षा समोरील बटन दाबून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराच्या या शिलेदाराला आपल्याला विधानसभेत पाठवायचं आहे. खरं तर आपण सगळ्यांनी शपथ घेतलं पाहिजे. तब्येत जास्त नाही, तब्येत बरी नसल्याने मी आपली जास्त वेळ घेत नाही, परंतु आपण सगळ्यांनी ते शपथ घेऊया आणि आपण एक शपथ घेऊया आणि त्यात उल्लेख करूया की आम्ही इमानदारीनं दिपक भाऊंना आम्ही मतदान
हमें लाइक करें. मुंबई और महाराष्ट्र से जुड़ी हर खबर के लिए S T V news को सब्सक्राइब करें, बेल आइकॉन को प्रेस करें और पाएं ताजा तरीन खबरें.